नमस्कार, आपण पाहताय Ratnapur news. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कनकधारा चॅरिटेबल ट्रस्ट लातूरच्या वतीने बी एस एफ कॅम्प चाकूर येथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम संपन्न. दिनांक एकोणीस आठ दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजता श्रीमती प्रीती प्रशांत सोनकर, अध्यक्ष, कनकधारा चॅरिटेबल ट्रस्ट लातूर व त्यांच्या संपूर्ण टीमच्या वतीने बी एस एफ कॅम्प चाकूर येथे रक्षाबंधन राखी पौर्णिमा साजरी करण्यात आली. भारतीय सैनिक आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता स्वतःचे घर दार सोडून आपल्या सर्व भारतीयांसाठी अहोरात्र लढत असतात, आपले संरक्षण करत असतात. म्हणून त्यांना त्यांच्या प्रेमापोटी आजचा पवित्र सण म्हणजे राखी पौर्णिमा. एक बहीण भावाचे पवित्र नाते, त्यांचे आयुष्य वाढावे, त्यांची हेल्थ तब्येत चांगली राहावी म्हणून एक स्नेह प्रेम आशीर्वाद म्हणून त्यांना प्रेमाचा धागा म्हणजे राखी बांधून आजचा रक्षाबंधनाचा सण साजरा केला असल्याचे कनकधारा चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा श्रीमती प्रीती प्रशांत सोनकर यांनी बोलून दाखवले. यावेळी कनकधारा चॅरिटेबल ट्रस्टच्या लातूरच्या अध्यक्षा श्रीमती प्रीती प्रशांत सोनकर, उपाध्यक्षा डॉक्टर प्रांजली आशिष मारकड, श्रीमती शिल्पा शर्मा, सौ ललिता कांबळे, कुमारी वैष्णवी सोनकर, कुमारी मयुरी सरवदे या उपस्थित होत्या. यावेळी बी एस एफ कॅम्प चाकूरचे अधिकारी आय जी श्री नितीन कुमारजी साहेब व त्यांचा संपूर्ण स्टाफ यावेळी उपस्थित होता. Ratnapur news, Latur.